राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. हो शेतकरी मित्रांनो, पीक विमा, नुकसान भरपाई व सर्व पिकांचे बाजारभाव अशा बातम्या तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. त्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. पहिलीच महत्त्वाची बातमी समोर येत आहे. खते लिंकिंगमुळे शेतकरी हैराण, कृषी मंत्र्यांची कबुली. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर खताचे पोते घेतल्यानंतर त्यामध्ये खत निघण्याऐवजी चक्क मातीच निघत आहे. अशा प्रकारचे पन्नास लाखांचे खत विकले गेले असल्याची माहिती. सध्या स्थितीला पुणे या बाजार समितीमध्ये कांद्याला जे आहे ते दोन हजार सहाशे रुपयांचा जास्तीत जास्त दर मिळतोय. सरासरी दर दोन हजार पन्नास रुपये आहे. आवक दहा हजार क्विंटलपर्यंत पुणे या बाजार समितीत आली. महत्त्वाचा निर्णय शेतकऱ्यांसाठी, अतिवृष्टी आणि पूरबाधित शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदत मंजूर. एकरी काही शेतकऱ्यांना सहा हजार रुपये तर एकरी काही शेतकऱ्यांना जे आहे ते बारा हजार रुपयांपर्यंत देखील रक्कम मिळणार आहे. ज्यांचे जास्त नुकसान झालेले आहे त्यांना चांगला दिलासा मिळणार असून हे आता पहिल्या टप्प्यातील जिल्ह्यात वाटप केले जाणार आहे. तुमच्या जिल्ह्याची अपडेट पाहण्याकरिता व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनलला सबस्क्राईब करून तुमचा जिल्हा कळवा. महत्त्वाचे अपडेट, शासकीय लाभासाठी ई पीक पाहणी ॲग्रीस्टॅक आवश्यक. शेतकऱ्यांना जे आहे ती तात्काळ जी लवकर करून घ्यावे. महसूल प्रशासन बांधावर येत आहे, कारण की शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी जर केली नाही तर पुढे चालून त्यांना मदत मिळणार नाही. ई पीक पाहणी करा. कापूस हलका झाला. सद्यस्थितीची परिस्थिती, तापमान वाढीमुळे वजनात घट, दरातही सतत घसरण सुरू आहे. सद्यस्थितीला वजन तर घटतच आहे, मात्र कापसाला जास्त दर मिळत नाहीये. सात हजार रुपयांपर्यंत बाजारभाव सुरू. खुशखबर, आता रेशनसोबत महिलांना साडीही मिळणार. आता डाळ, तांदूळ, साखरेसोबत आता थेट साडींचे वाटप. महत्त्वाची बातमी, जीएसटीमुळे उत्पादन खर्चात हेक्टरी पंधरा हजार रुपयांची वाढ. सध्या स्थितीला शेतकऱ्यांनी परतावा का नाही अशी मागणी. सलोखाद्वारे शेतकऱ्यांना दहा कोटींची शुल्क माफी. योजनेमुळे एक हजार एकशे नव्वद दस्तांना दहा कोटी पाच लाख रुपयांची माफी. महत्त्वाची अपडेट आहे. हमी भावाने तूर खरेदी ऑनलाईन नोंदणीसाठी तीस दिवसांची मुदतवाढ पाहायला मिळत आहे. लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करावी. गव्हाला पुणे या बाजार समितीमध्ये पाच हजार चारशे रुपयांचा दर मिळत आहे. आवक चारशे एकोणीस क्विंटलपर्यंत पुणे या ठिकाणी आली. रखडलेल्या अनुदानासाठी शेतकरी चढले टावरवर. सध्या स्थितीला लवकरात लवकर अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करावे अशी मागणी जी आहे ती पाहायला मिळते. कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क रद्द करा, कृषी मंत्र्यांच्या दारात थेट आंदोलनाचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा इशारा आहे. लवकरात लवकर कांद्यावरील निर्यात शुल्क रद्द करावे अशी मागणी या संघटनेची आहे.
महत्त्वाची बातमी, बँक खाते तपासा, शेतकऱ्यांसाठी आणखीन तीनशे तेवीस कोटी रुपये येणार होय. बँक खात्यात पैसे आले का नाही ते देखील नक्की तपासा. एकरी देखील मोठी रक्कम ही आता शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात वितरित करण्यात येणार आहे. तसेच आता थोड्याच वेळामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम ही दिली जाईल. सध्या स्थितीला के वाय सी नाही मग अनुदानही नाही, ई के वाय सी नक्की करून ठेवा. कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार आहेत त्या जिल्ह्यांची नावे पुढे वाचून दाखवणार आहे, त्याकरिता व्हिडिओला एकदम शेवटपर्यंत बघायचा आहे. तुमचा जिल्हा कमेंट करून व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करा. महत्त्वाची बातमी आहे, तीन मार्चपर्यंत पावसाचा अलर्ट. सध्या स्थितीला काही ठिकाणी कोसळणार पावसाच्या सरी. महाराष्ट्रात स्थिती काय पाहायला गेलं तर तापमान महाराष्ट्रात वाढत जाणार आहे. तसेच पावसाचा जोर हा महाराष्ट्रासह इतर राज्यामध्ये वाढणार आहे. महाराष्ट्रात हलका पाऊस झालाच तर होईल, अन्यथा इतरत्र ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, जर तुम्ही सोयाबीन उत्पादक असाल तर महत्त्वाचीच अपडेट आहे, कारण की सोयाबीन या पिकातून अधिक उत्पन्न घेण्यासाठी इनोवेज एकशे आठ ही व्हरायटी नक्कीच घेऊन बघू शकता, कारण की भरघोस उत्पन्न यातून मिळते. तसेच आता मोठमोठे टपोरे दाणे देखील यामध्ये पाहायला मिळत असतात. कमी रोगराईला बळी पडणारी ही एकमेव इनोवेज एकशे आठ ही सोयाबीन व्हरायटी पाहायला मिळत आहे. राज्यातील बऱ्याच शेतकऱ्यांना यामधून चांगले उत्पन्न मिळाल्याची माहिती. मोठी अपडेट, अमरावती या ठिकाणी सोयाबीनचे दर एक हजारांनी पडले, भाव वाढण्याची शक्यता धुसर. सध्याच ती सोयाबीनची परिस्थिती. शेतकरी मित्रांसाठी दिलासा देणारी बातमी, एकशे सदोतीस कोटी रुपये अखेर जमा. शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदत वर्ग केल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. यामध्ये धाराशिव तसेच बीड जिल्ह्यातील जिल्ह्यांचा समावेश असून या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत. तुमच्या जिल्ह्याची बातमी पाहण्यासाठी व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. शेतकऱ्यांसाठी आनंदाचा निर्णय अखेर राज्य सरकारने घेतला. होय, शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारने घेतलेला असून आता पाच वर्षे वीज बिल माफी तर शेतकऱ्यांना पाहायला मिळणार असून आता मुख्यमंत्र्यांनी एक मोठा निर्णय घेतलेला असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती अधिक तीन हजार रुपयांची रक्कम देण्याचा निर्णय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जे आहे ते घेतलेला आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार आता शेतकऱ्यांना जे बारा हजार रुपये वर्षाकाठी मिळत होते तर आता बारा हजार रुपये मिळणार असून त्यामध्ये वाढ केली जाणार आहे व आता शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यावरती पंधरा रुपयांची सरसकट सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम देण्याचा निर्णय राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे. तसेच आता तुम्हाला वीज बिल जे आहे ते मोफतच पाहायला मिळत आहे. वीज बिल तुम्हाला मिळणार नाही, पाच वर्ष वीज बिल माफी केलेली आहे. बळीराजाला कर्जमाफीची आस, बँकांना वसुलीचा फास. वसुलीअभावी राज्यातील बँका सोसायट्या गोत्यात. आगामी अर्थसंकल्पात कर्जमाफी होईल का याकडे राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. शेतकरी मित्रांनो, याबाबत तुमचे म्हणणे काय कमेंटद्वारे नक्की कळवा, कारण की कर्जमाफीचा निर्णय लवकर घ्यायला पाहिजे. शेतकऱ्यांच्या मालाला भाव नसल्यामुळे बळी बळीराजा आला अडचणीत. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये हो किंवा नाही नक्कीच सांगा. तसेच आता शेतकऱ्यांच्या मालाला चांगला दर मिळावा यासाठी प्रतीक्षा.
महत्त्वाची अपडेट आहे, स्वावलंबी कृषी क्रांतीचे अनुदान अखेर वाढले. सद्यस्थितीला पाहायला गेलं तर योजनांचा लाभ घेण्याचे गरजू शेतकऱ्यांना आव्हान, आता अनुदान वाढलेले आहे, यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा. महत्त्वाची बातमी आहे, राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांचे कर्जमाफीकडे लक्ष. होय शेतकरी मित्रांनो, आता कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये तुम्हाला सांगायचे आहे. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा मिळाला का नाही ते देखील कळवावं. कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहतात ते सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्यात कर्जमाफी पीक विमा कधी मिळणार ते अपडेट आपण देणार आहोत. सध्या स्थितीला सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफीकडे प्रतीक्षा आहे. दहा मार्चपर्यंत काही निर्णय होऊ शकतो, अन्यथा कृषी मंत्र्यांच्या घरासमोर होणार आंदोलन. होय, आता कृषी मंत्री यांच्या घरासमोर आंदोलन करण्याचा इशारा राजू शेट्टी यांनी दिलेला आहे. कारण की कांद्यावरील निर्यात शुल्क हटवण्यासाठी ते आता पुढे आलेले असून आता थेट कृषी मंत्र्यांच्या घरासमोर ते आंदोलन करणार असल्याची माहिती मिळत आहे. याबाबत तुमचे काय मत आहे कमेंटमध्ये कळवा. महत्त्वाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. शेतकऱ्यांच्या खात्यावरती एप्रिल व मे मधील झालेल्या अवकाळी पावसामुळे व सप्टेंबर मधील दोन हजार चोवीस मध्ये अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे जे नुकसान झालेले होते त्याकरिता मदत देण्याचा निर्णय राज्य सरकारच्या वतीने घेण्यात आलेला आहे. यामुळे गरजू शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे. एकदम खरोखर अपडेट अशी हे शेतकऱ्यांसाठी आता पाहायला मिळत आहे. यामध्ये जर विचार केला तर दोनशे सव्वीस कोटी पॉईंट सत्याऐंशी ही रक्कम जी आहे ती नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली होती. मात्र त्यापैकी एक लाख सहा हजार पाचशे सत्याऐंशी शेतकऱ्यांच्या खात्यावरती आतापर्यंत दहा कोटी नाही, पन्नास कोटी नाही, एक लाख म्हणजे शंभर कोटी नसून एकशे सदोतीस कोटी मिळाले. महत्त्वाची बातमी, चार लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती चौऱ्याऐंशी कोटी रुपये वर्ग झाले. पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये तुमच्या खात्यात आलेत का नाही ते कमेंटमध्ये नक्की कळवा, कारण की मोदीजी यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन हजार रुपयांची रक्कम ही वाटप करण्यात आलेली आहे. सर्वची सर्व शेतकऱ्यांना कसा लाभ मिळेल याकडे लक्ष देण्यात आलेले असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसानचे पैसे हे जमा केले असल्यामुळे शेतकरी वर्ग चांगला सुखावलेला आहे. मोठी रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यात. महत्त्वाची बातमी आहे, शेतीला बळकटी, शेतकऱ्यांना समृद्धी. पीएम किसान योजनेने पूर्ण केली सहा वर्षे, पंतप्रधान मोदींनी व्यक्त केल्या भावना. दहा वर्षामध्ये कृषी क्षेत्राचा वेगाने विकास देखील होत आहे व शेतकऱ्यांना आता पीएम किसान योजनेतून चांगला लाभ मिळतोय. महत्त्वाची बातमी कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी आहे. कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मिळणार अर्थसहाय्य, आधार संमती नाहरकत प्रमाणपत्र द्यावे लागणार आहे. अर्थसहाय्याचा लाभ थेट आता बँक खात्यात जमा केला जाणार आहे. तुम्हाला लाभ जर घ्यायचा असेल तर त्यासाठी ई के वाय सी करणे हे बंधनकारक आहे. ई के वाय सी नक्की करा. आता तुमच्या खात्यावरती कापूस उत्पादक शेतकरी असाल तर पाच हजार रुपये, सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर पाच हजार रुपये अशी शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून रक्कम जी आहे ती वर्ग केली जाणार आहे. आता थेट डीबीटीच्या माध्यमातून ही रक्कम येणार असल्यामुळे राज्यातील सर्व शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे. तुमच्याकडे कापूस सोयाबीन पीक आहे का नाही कमेंटमध्ये नक्कीच कळवा.
महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी, केळीच्या दरात वाढ झाली, शेतकऱ्यांमध्ये समाधान. शेतकऱ्यांच्या केळी पीक घेण्यासाठी प्रयोगाला यश. सध्या स्थितीला मागील वर्षी तीन एकर केळी लावलेली होती, मात्र काही शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळाला नाही. यावर्षी चांगला दर. महत्त्वाची बातमी, जिल्ह्यातील पन्नास हजार महिलांना मोफत साडी, अंत्योदय रेशन कार्ड धारकांना मिळते वर्षातून एक साडी. सध्या जर पाहायला गेलं तर आता जिल्ह्यातील तब्बल पन्नास हजार महिलांना मोफत साडी मिळत आहे. ही एक महत्त्वाचीच अपडेट आहे. रेशन कार्ड धारकांना दिलासा. महत्त्वाची अपडेट आहे शेतकऱ्यांसाठी. आता शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारा सरकारने निर्णय घेतलेला असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईचे पैसे जमा केले जाणार आहेत. यामध्ये पहिल्या क्रमांकाचा जिल्हा आपल्याला मराठवाड्यातील पाहायला मिळत आहे केज, तसेच धारूर, अंबेजोगाई तालुक्याचा देखील समावेश असून माजलगाव, गेवराई या तालुक्यांचा देखील समावेश आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात आता रक्कम तर जमा होणार असल्याची माहिती. जर तुमचा पी एम किसान योजनेचा हप्ता अडकला असेल तर घाबरून जाण्याची गरज नाही. ई के वाय सी झाली आहे का नाही ते एकदा चेक करा. ई के वाय सी नक्की करा. आधार कार्ड, मोबाईल नंबरशी लिंक सर्व काही व्यवस्थित आहे का नाही ते चेक करा. तुम्हाला हप्ता मिळून जाईल. तुमच्या खात्यावरती देखील पी एम किसानचे पैसे नक्कीच येतील. भेटला आहे का नाही नक्कीच सांगा. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी आपण पाहिलेली आहे. पीक विमा असेल, नुकसान भरपाई, पी एम किसान योजना अशा बऱ्याच अपडेट्स आपण पाहिलेल्या आहेत व शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाई मिळण्यासाठी पुढील यादी देखील आलेली आहे. त्या संदर्भातील व्हिडिओ या चॅनलवरती आपण नक्कीच देणार आहोत. ते व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या भागातील काही बातमी असेल तर ती कॉमेंटद्वारे नक्कीच कळवा. कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहत आहात ते देखील नक्कीच सांगा व अशाच अपडेट्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. एक लाईक देखील नक्की करा.